Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, PK न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. मौजे वडगाव महेंद्र नरसिंगा कांबरे यांची हातकणंगले तालुका काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभाग तालुका उपाध्यक्षपदी निवड. शिरोली पुलाची, तालुका हातकणंगले. मौजे वडगाव येथील महेंद्र नरसिंगा कांबरे यांची हातकणंगले तालुका काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाच्या तालुका उपाध्यक्षपदी आमदार राजू आवळे यांच्या शिफारसीने निवड केली असल्याचे महाराष्ट्र प्रदेश अनुसूचित जाती विभाग व कोल्हापूर जिल्हा ग्रामीण विभागाचे अध्यक्ष बाजीराव सातपुते यांनी सांगितले. सदरचे पत्र त्यांच्या सहीने देऊन त्यांची निवड केल्याचे जाहीर केले. या निवडीबद्दल बोलताना महेंद्र कांबरे म्हणाले की, पक्षाचे काम करताना कोणत्याही प्रकारे पक्षाची बदनामी होईल असे होणार नाही व पक्षाशी प्रामाणिकपणे व निष्ठेने संघटन करून काम करणार आहे. या निवडीवेळी पत्र देताना शशिकांत खवरे, आमदार राजू आवळे, बाजीराव सातपुते उपस्थित होते. यावेळी महेंद्र कांबरे यांनी आमदार राजू आवळे यांचा शाल, श्रीफळ व बुके देऊन सत्कार केला, तर आमदार राजू आवळे यांनी महेंद्र कांबरे यांचा बुके देऊन सत्कार केला व पुढील राजकीय सामाजिक कार्यास शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी काँग्रेस तालुका अध्यक्ष भगवान जाधव, शिरोलीचे उत्तम पाटील, सरदार मुल्ला, मुन्ना संदे, मौजे वडगावचे ग्रामपंचायत सदस्य नितीन घोरपडे, कामधेनू दूध संस्थेचे स्वीकृत संचालक विजय मगदूम, संतोष लोंढे, सचिन कांबरे, सुनील कांबरे, सुरेश लोंढे, अर्जुन यादव, धनाजी लोंढे, सचिन चौगुले, अशोक तराळ यांच्यासह काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.